महाराष्ट्रामध्ये आरक्षण या मुद्द्यावरून गदारोळ सुरू असताना महाराष्ट्र शासनाने आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेसाठी प्रोत्साहन देण्यासाठी महाज्योतीच्या माध्यमातून दरवर्षी निधी उपलब्ध करून दिला. परंतु यामध्ये कुंपण शेत कसं खातंय व आर्थिक मागास विद्यार्थी यापासून कसे वंचित ठेवले जातात, याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहतात Nagari panchanama. महाराष्ट्र राज्यातील स्पर्धा परीक्षा व पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमाच्या विविध योजनांमध्ये एक समानता आणण्यासाठी सर्वकष धोरण आखण्यात आले. माननीय मुख्य सचिव यांनी आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे, सारथी, बार्टी, महाज्योती, अमृत व अल्पसंख्याक संस्थेमार्फत राबवण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमाची अंमलबजावणी व संनियंत्रण करण्याची जबाबदारी आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांच्यावर सोपवली आहे. असे असताना सदर निविदा व मसुदा तयार करण्याच्या कामाच्या अनुषंगाने महायुती या संस्थेमधून चंदन कुमार यांची नियुक्ती करण्यात आली. चंदन कुमार सिंग या बिहारी बाबूने महाज्योती या संस्थेमधून कोट्यवधी रुपयाचा केला घपला. आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या स्पर्धा परीक्षेची पूर्व उच्च शिक्षणापासून वंचित ठेवण्याचे महापाप या महाशयाने कशा प्रकारे केले, कार्डेलायझेशन करून स्वतःचे उखळ कसे पांढरे केले व महाराष्ट्र सरकारच्या योजनांना कसे चंदन लावले, याबाबत सविस्तर निवेदन माननीय आयुक्त आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांच्याकडे यशवंत ग्राहक प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय सूर्यकांत गवळी यांनी दिले असून सदर निवेदनामध्ये चंदन कुमार सिंग यांनी केलेल्या भ्रष्टाचाराचा संपूर्ण लेखाजोखा मांडत त्याला तात्काळ निविदा प्रक्रिया व महाज्योती या संस्थेमधून त्याची हकलपट्टी करत त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात नगरी पंचनामाने चंदन कुमार सिंग याच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधला असता मला याबद्दल काहीच माहीत नाही असे सांगत उत्तर देण्यास टाळाटाळ केली. संदर्भात चंदन कुमार सिंग हा व्यक्ती कोण, स्पर्धा परीक्षेचे प्रशिक्षण देणारी CRJ academy कोणाची, नोकरी व सेवा शर्तीचे नियम कसे मोडले आणि कोट्यवधी रुपयाचा निधी स्वतःच्या संस्थेवरती कसा लाटला, महाज्योतीचे MD गप्प का, महाज्योती या संस्थेचे त्याच्याशी काय संबंध, या विषयाचा सविस्तर रिपोर्ट आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.